हे ऐक ना, मी गावातून येतो.
दारात गेलं म्हणायचं तिथं, मग दिसते दिसतात तुम्ही.
हा.
गावातून आलो मी.
अ कुठं चालले?
काय रे, गावातून येतो ना.
थांबा 5 मिनिटं, मला बोलायचंय. इकडे.
बरं काय म्हणते बोल ना.
ओ इकडे.
काय म्हणते बोल ना. काय रे?
तुम्हाला किती वेळा सांगितले मला संक्रांतीला साड्या घ्यायच्या, साड्या घ्यायच्या, साड्या घ्यायच्यात. किती वेळा सांगायचं मी सांगा?
बरं घ्यायच्यातच का?
मग घ्यायच्यात म्हणजे घ्यायच्यात.
अरे एवढी तळतळ का करते? आपला कांद्याच लय पैसा झालेला आहे. तुला किती साड्या घ्यायच्यात ना तेवढ्या बी घेऊ आज आपण.
खरं ना?
हा.
हा मग चला.
मग उरकलं तू हे सगळं?
मग माझं काय राहिले नाही.
नाही ना? मग हे सगळं आवरलं ना तू?
हा.
मग चल, मग आपण आहे ना आज खरेदीच करू. तुला काय घ्यायची ती किती बी घे.
मी ज्या साडीकडे बोट करणार ती घेणार ना?
अरे ती घेणार.
हा मग चला.
नाहीच म्हणणार नाही तुला आज.
खरं ना? हा
हा लय वेळा. चल मग. ए आई, मी काय करतो, हिला आहे ना साड्या घ्या, साड्या आणतो.
जा तिच्या काय मनाजोग असेल ते करून टाक.
बर बर बर, येतो मी, आलो माघारी. हा चल, तुला काय घ्यायचंय ती घे.
हा.
बिंदास, अजिबात का काळजी करू नको. आईला बी सांगितलंय मी. हा बस व्यवस्थित बस.
हा. बाई किती सेवा.
अरे तू सेवाच करावा लागेल आज, पर्याय नाही त्याला.
7-8 हजाराची साडी घेत असते मी आता.
आता तुला एवढं घ्यायचंय म्हणल्यावर नाही सेवा करून कसं होईन रे?
7-8 हजाराची साडी घ्यायची मला.
अरे घे बाबा, हजाराची घे, देऊ नको.
फक्त
हा
10 हजाराच्या 10 साड्या घेणार.
बर घे. चालू काय, चल ह्या दुकानात जायचं ना?
हा हो का, ह्याच घ्या.
चल मग.
इथं चांगल्या साड्या भेटत आहेत. आलं बाई एकदाच दुकान. थांबा, जाऊ द्या माणसांना, आपलं काय एवढं अर्जंट नाही. संध्याकाळपर्यंत साड्या घेत बसलो तरी काय.
चल उतर. चल बाबा, तुला काय घ्यायचं तेवढे घे.
टिव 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 करते ती गाडी.
हे आलंय ना दुकान, आता कवर बसती. चल की.
उतरू तर द्या की.
अरे तुला किती आनंद पाहिजे, तो माझ्या आधी उतरून पळायला पाहिजे.
हा मग चालली की.
बर चल.
आती घाईन संकटात नाही, त्याच्यामुळे हळूहळू चालवला.
ए बाबा, तुला कसं काय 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 बघायची ना ती बघ. तू बिंदास घे, तुला काय घ्यायचंय ती घे.
बर चल. हो राम राम.
या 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 या, राम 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 राम. काय म्हणता, काय बोला बरं.
हिला आहे ना साड्या दाखवा, हिला कोणच्या आवडत्यात काय काय ते दाखवा.
हा, ही काय बघा ना. हा बघा, ही बघा.
बघ रे,
खालीच बसते ना.
बसा बसा बसा.
खाली बस, तुला जी आवडन ती घे.
अगं बाई,
ही 2000ची दाखवली.
ही
हा.
अहो इतकी नका हलकी दाखवू, 4000ची साडी दाखवा पहिली.
बर, ही बघा 3500ची. मग बघा जमती का? अजून दाखवतो तुम्हाला माग कसं काय.
नाही, ह्याच्यापेक्षा बी भारी दाखवा.
भारी का?
दुकानदार
हा तुम्ही इथं बसा ना, तिकडं काय.
ही 4500ची बघा. ही 4500ची बघा.
बर खालीच बसू का? बघ तुला कोणची आवडती ती घे.
हा तुम्ही म्हणले ना परत धक्का फिक्का नाही बसला पाहिजे, लय ही झाल्या.
तू मला दाखा बसणार नाही,
हा, ही 4200 रुपये.
हा, ही चांगली वाटते ना,
ती तुला कळत त्याच्यातलं, मला काय एवढं लय कळत नाही. तुला कोणची घ्यायची ती घे.
आपण माझ्या अंगावर चांगली दिसली पाहिजे.
हा, ही पण 4500चीच आहे.
हा तुझ व्यवस्थित वाटली पाहिजे ना
4500ची.
हा ही एक चांगली, ही एक बाजूला ठेवते.
हा बर,
ही कितीची
ही 2500ची.
फक्त?
हो.
जर ही एक राहू द्या.
घरी वापरायला.
हा
हा, ही 3000ची बघा.
बरं घे घे, बरं राहू दे.
नको, ह्याच्यापेक्षा पण भारी दाखवा.
भारी पाहिजे. हा बघा,
ए बघा,
आणि तू म्हणले ना कोणची 8 का 9 हजार रुपयाची लय भारी.
ही खास पैठणी 6500ची, 5000ची.
अयो
हा
सूत बघा एकदम चांगलं आहे, वापरायला चांगलं. 4 वर्ष काहीच होणार नाही साडीला. ही बघा, या शालू हा 8000 किमतीचा आहे.
एवढे दिवस कोण टिकवितय.
8,000
हो, माल तसा आहे, नीट बघून घ्या तुम्ही.
हा मस्त वाटतंय पण खडी आहे, वर्क आहे, लग्नातले शालू सारखं शालू आहे.
बघा. हा, कलर सगळे उपलब्ध आहेत आपल्याकडे. काय तुम्हाला पाहिजे ते सांगा, कुठला कलर पाहिजे.
बोलून पस्तावा आला काय हो आता.
याच्यापेक्षा महाग दाखवू का अजून?
हा ह्याच्यापेक्षा एक माग दाखवा.
12,000च्या आत नको.
अहो ना
बघा तुमच्या मनानं.
काय झालं, दाखवत होता ना?
ही घेतली ना तुम्ही आता?
ए त्यांच्याकडच्या साड्या संपल्यात, आता नाही दाखवाय.
हा
नाही, दाखवतो ना अजून, अजून दाखवतो, माझं काय नाही,
हा दाखवा,
हाय तर
दाखवतो.
10,000ची दाखवा एक.
ओके चाल.
हे 10,000ची.
हा हा मग थोडी तर किंमत आहे ना, तुम्ही तर म्हणले ना ज्या साडी कर बोर्ड करीन ते साडी.
ए तुला काय एवढी झेपणार आहे का?
ही बघा 8500ची आहे. आणि ही बघा, हा पैठणी शालू खास तुमच्यासाठी वहिनी फक्त 12,500चा आहे, किरकोळ किंमत आहे.
हा ही मस्त आहे बघा, असं दाखवीत जा ना काहीतरी.
हा, एकदम मस्त आहे.
ए एवढी
हा. एवढी म्हणजे साडी एकच आहे.
अहो तुमच्यासाठी काहीच किंमत नाही ती.
कांद्याचा पैसा आलाय आम्हाला भक्कम.
मग काय त्यात, तुम्हाला एकदम शोभून दिसणार बघा वहिनी. तुम्ही ही साडी नेसल्यानं एकदम सुंदर दिसणार बघा, मी सांगतो तुम्हाला,
ही मस्त वाटती साडी, ही एक फायनल.
तुम्हाला शोभूनच दिसणार आहे वहिनी.
हा ही
हिला नाही बरोबर वाटायची ती साडी, तू नको
नाही नाही वहिनी
तुम्हाला काहीच
घेऊ.
काय, अहो हिरोईनी वाणी सर दिसणार वहिनी.
कळत नाही.
काय आता सांगतोय मी,
हा
किती किंमत म्हणले?
किरकोळ तुमच्यासाठी 12,500 फक्त.
12.5.
हो,
ए अरे काय लावलंय तो आई?
कुठं काय?
12.5.
हा मग असू दे ना, कांद्याचा पैसा आलाय आपल्याला.
अरे मग काय इकडेच घाली ती का सगळा त्यो?
हा मग तुम्हीच म्हणले ज्या साडीला बोट लावशील ती साडी तुझी, मग मी घेतली.
अयो अरे तू कोणची लाबाट लावायला लागली आता?
हा ही एक आहे बर का, ही 8,000ची, ही 12,000ची आणि ह्या दोन घेतल्यात, अजून घ्यायच्यात.
हा
ही कितीची?
हा 40,000 झालं बघा तुमचं बिल याच्यात. आता अजून पाहिजे का तुम्हाला?
किती
हा ही हो का, ही 3,500ची ना, ही पण टाका.
ही काय? हा बर घ्या.
आणि ही 6,000ची पण ठेवली.
हा हा घ्या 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 घ्या.
हा
अजून दाखवू का तुम्हाला?
म्हणजे अजून बघायच्यात काय तुला?
हा मग एक दोन.
एक दोन.
हा
अहो हे काहीच नाही, वहिनीची एवढी किंमत करता तुम्ही.
अरे कर, अहो हिला नाही चांगल्या दिसायच्या दुकानदार लई.
अजून दाखवू का? अहो एकदम चांगले आहेत साड्या राव.
नाही आता
हिची तब्येत बघा तुम्ही.
थांबा तुम्हाला अजून दाखवतो वाटल्या. हा ही साडी राहिली दाखवायची वहिनी तुम्हाला.
अय ह्यो का बोलून पस्तावा याच्या माग झाला काय?
हे बघ, ही बघा, फक्त 10,000ची साडी बघा ही.
हा ही पण
फक्त
हा एकदम म्हणजे वहिनींसाठी एकदम सुंदर दिसत. ही चित्र बघा, एकदम क्वालिटी एकदम मस्त, एकदम चांगली.
फक्त दुकानदार किती म्हणले तुम्ही?
10,000ची काय साडी घेता तुम्ही? 13-14 हजाराची साडी काढा. ते हलक्या साड्या काढता तुम्ही 10 5.
काढली ना, एक 12.5ची काढली.
नाही नाही, 13,000 साडी काढा.
दाजी अकाल साडी घेता काय तुम्ही?
काय पैशाला कमी, कांद्याच पैसे लय झाले ते.
हा साड्याची
दाजी अकाल साडी घेता काय?
घेतोय साडी.
केवढ्याच घेतली अकाल साडी?
बरी होती, तुमचीच कमी होती, बरं झालं तुम्ही बी आले, दोघं बी आलेत.
नाही, आमच्या बहिणीला करायचं म्हणले की पार तुमचं तोंड वाकडं होते.
तुला घ्यायच्यात का साड्या?
पुन्हा माझ्या बहिणीला घ्यायचे का मला घ्यायचं?
तुला नेसायला?
हे दुकानदार आहे का कोणी असला?
आणि तुम्हाला?
मग आता घेतात ना हे साड्या.
हा घ्या, एकदम भारी साड्या दाखवल्यात
ए बाई दोनच जमल्यात, अजून 10 येते नाही तर तुझं उरक बाई पटापटा.
बारे साडे 13,000 साडी दाखवा एक आम्हाला.
मला आहे ना दुकानाच्या बाहेर वाहता येईना असं कर.
वहिनी. अजून दाखवू का साड्या?
नाही आता
काय हो का, आपलेच दुकान आहे, काय पाहिजे ती घ्या तुम्ही, तसं काय नाही, आपलंच दुकान लोकांचं नाही.
आओ भाऊजी काय झालंय आता आहे ना, हे घेतल्या ना परत 10 दिवसांनी परत यायच्यात ना घ्यायला.
हा चाल उद्या या तुम्ही, तसं काय नाही, आपलं काय नाही.
अहो 10 दिवसांनी पण ह्यातली एक 5,000ची 6,000ची कमी करा आणि आपली 13,000ची घ्या दोन.
नाही लय घेतल्या.
किती?
आणि बरं का अक्का, तो लय काम
13,000ची साडी.
ए
केलेले, अशी हलकी फुलकी साडी नाही घ्यायची. मग दाजीला पैसे आलेले, काय फाशी नाही आली दाजीला.
यांचीच कमी होती ना?
आमची कामी कसं काय?
ही कोण आहेत, कोणाची कुठून आले ती?
बहिणीला साड्या घ्यायचं म्हणलं तर मग तुम्ही बारा म्हणजे तोंड वाकडं तिकडेच करता.
नाही बरं झालं आता बहीण काय आता वर जाडाव चढलेली, खाली उतराय मोकळी काय आता ती?
खाली उतराय म्हणजे
आता ती माझा कार्यक्रमच लावती बरोबर.
आमची काम नाही करीत काय ती.
तू अजून बघ, खाली बघ, चांगले असलेत खाली बघ.
हा ही कसं बोलता बरं असं तुम्ही, असं चांगलं बोलत जावा कधीतरी. हो का, ही पण छान.
अरे अरे
हा
आका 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 हो, ही बी साडी तुला चांगली शोभन.
छान सगळे आहेत. अरे तू ऐकला का?
हा ही पण चांगली.
हा
ऐक ना तुला मी काय म्हणतोय. आय अरे ती म्हातारी मला घरात नाही घेणार आई माई.
हा हो का, ही पण चांगली.
हो ही एक साडी घ्या बरं. हो का एक चांगली.
हा ही लाल आहे.
हो दुकानदार माई आई माहिती ना तुम्हाला?
हा ठीक आहे.
त्या आईने एवढा ठिक.
ऐका ना, हे सगळ्या पॅक करा हे आपण.
सगळे देऊ? बर बर, अजून दाखवू का?
हा सगळ्या पॅक. नाही नाही, भास झाला आता.
बस पुरण का तुम्हाला पुरत्यान का या साड्या पण?
नको. अहो सासू खवळण माझी.
अरे माझ्या आईने रे एवढा ठिगळं लावून साड्या वापरलेल्या आई आहे, आणि एवढा बंडल जर पाहिला ना मला नाही वाटत मला घरात घेईन ती.
असं
आणि तो ठिकडाचा जमाना राहिला का आता?
आता जे ठेकडाचं राहिलंय का
ठिकडाचा जमाना
बरं जाऊ दे,
काही?
आहे का?
किरकोळ आहे, महिनाभर जायच्या नाहीत वहिनीला साड्या. देतो
हा
अहो दुकानदार, मला वाटलं होतं बायको काय करीन, म्हणलं एक ना दोन साड्या घेईन बुवा.
सगळ्या देतो पॅक करून. अहो, किरकोळ आहे राव, फक्त 70-80 बिल होईन, काय येतं एवढं?
जक मारली न मुंबई पाहिली, आता काय सांगू
अहो तुम्हाला 80 हजारांनी काय होणार आहे राव,
कुठं काय
तुम्हाला.
तुम्ही
बिल झालंय तवा?
किती किती बिल झालंय बघा बरं ती बघा
मोठी माणसं आहे.
70,000 होईल, ह्याच्यावर काय होणार?
बघा बघा दुकानदार बिल करा ना आपलं तेवढं.
बिल बिल करतो राव, तुम्ही काळजी नका करू, दुकान आपलंच आहे, काय काळजी नाही. अंदाज सांगू तुम्हाला 70 ते 80 हजार होईल, किरकोळ आहे तुमच्यासाठी राव. काय
होय, डिस्काउंट देणार ना आम्हाला?
आणि देणार ना वहिनी, तुम्हाला नाही द्यायचं मग कोणाला द्यायचं?
भक्कम डिस्काउंट द्या.
अहो देणार, तुम्ही काळजीच करू नका.
ए का रे तुम्ही का चालले?
झालं आमचं काम आता, आमचं काम झालंय.
आमचं काम झालं, काय काम होतं तेवढं झालं आमचं.
ह्यासाठी आले होते काय?
हा.
बर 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 बर
कस काय दाजी काकडा हा लय फुगेरी आणि तुझं.
झालं ना?
करा बिल आता आणि काय करता
हा मी घरी पोच करतो, काय काळजी करू नका.
हा घरी पोच करा आणि बिल आत्यांकडे द्या.
हा
आत्या?
आत्यांकडे द्या.
गप ऐकड नको बाबा, तू ऐक बाबा, इथंच बिल करू दे.
बरं द्या मग, तुम्ही द्या.
किती किती झालं म्हणले सगळं टोटल?
बरं चला, ती 80 राहू द्या, 70,000 रुपये देऊन टाका, नील करतो सगळं.
हो दुकानदार म्हणले डिस्काउंट देतो बराच लय.
मग 10,000 डिस्काउंट दिला ना.
एवढंच असतो 80,000ला.
बरं ठीक आहे, अजून 200 रुपये सोडतो तुम्हाला. चला
200 अख्खे
मग फुकाट देऊ का साड्या? काय राव तुम्ही एवढे मोठे बागायतदार,
फुकट नका.
अहो 100 रुपये डिस्काउंट द्यायचा होता, ह्यांना 1000 रुपये देताय, तुम्हाला काय वाटाय पाहिजे?
ती ही ही कर ना, हे मोबाईल मोबाईल दे ना,
मोबाईलवर नाही आपल्याकडे ती
कुणाचा?
ते ऑनलाईन घ्या ना.
सिस्टीम. नाही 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 नाही, रोकडा लागत आपल्याला, रोकडा कॅश.
माझा कुठे मोबाईल कॅश आता बरं होतो की का?
हो हा मग
बँकेतून जाऊन काढून आणा की.
एवढी मोठी माणसं तुम्ही, पैसे नाही तुमच्याकडे?
अहो रोख कशाचे आणले होते मला, मला मोबाईल वर सोडायचे होते दुकानदार, द्या ना.
नाही इथं मोबाईलवर नाही आपल्याकडे सोय, आपल्याला रोख लागत आहे.
आणि मी तशी जातच नसते, मी इथं थांबत असते.
हो दुकानदार ते मोबाईल वर घ्या ना.
मी इथंच राहीन ना मग. जा, मला साड्या घ्यायच्या.
नाही मोबाईलवर नाही जमत, मला रोख पैसे पाहिजे.
अहो ही बायको लय हाटी राव.
मी काय करू त्याला?
ए बाई ऐक ना, तू चल चल ना.
मी येणारच नाही, मला साड्या घेतल्याशिवाय मी येणारच नाही, घरीच नाही येणार.
अग ए
मी रडाल मोठी नाही, जा, मी नाही.
इथं माणसात कुठं माझी घालती. बँकेतून पैसे काढू मग आणू आपण.
नाही, तुम्ही आणा काढून जा.
अरे माझ्या खिशात आहे ना 2,000 रुपये होते, त्याच्यातून गाडी डिझेल टाकायचंय, मग पाय पाय जाणार आहे का?
तुमचं जाळ करा तिकडे नेऊन, मला नकाच काय सांगू, मला साड्या घ्यायच्या घ्यायच्या घ्यायच्याच. मी तशी उठतच नसते.
ए अगं ऐक ना, तू नको ना चौ घालू. अरे दुकानदार ऐकत येत आपलं सगळं.
ऐकू द्या,
अगं माझ्याकडे एवढेच होते, 2,000 होते. बरं तुला घ्यायचे असली तर 2,000 रुपयाची की बाबा डिझेल ती काही होती गाडीचं, 2,000ची घेऊन चल बाबा, नको असं करू तू.
मग मी काय करू? मी येणारच नाही घरी, जा.
आता काय करावं बाबा?
तुम्ही घरी जाऊन पैसे या ना घेऊन पण.
अहो दुकानात घरी नाही, बँकेत पैसे आहेत. ही बँकेत जाऊस तर बी ऐका ना.
जाऊ दे, तुमचं तुमचं सगळंच राहू द्या इथं, मी चालले.
ए ऐक दुकानदार, ती 2000ची कोणची ती द्या बुवा, ही नाही ऐकायची, तशी गाडीत सुद्धा नाही बसणार.
मी देतो घरी पाठवून देतो नंतर सगळ्या.
बरं घरी पाठवू द्या, तेवढी आणा घेऊन या.
हा, जा, जा, जा.
लय बायकोनी लय मग गोंधळ केला गाड्या, मोकर फुगरी मारली. ए यार चालली काय? थांब थांब, तुला दरवाजा उघडून देतो, थांब. ए इकून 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 ये ना तू. ए
नाही जायचं,
ए यार ऐक ना, अरे काय म्हणतो तू, ऐक ना, इथं आज पळती का मोकार?
मला नाही जायचं,
अरे अरे आपली तिकडे कुठं पळती तू? चल गाडीत बस ना.
मला यायचं,
अरे चल पाय गाडी चल, ती आई आपली घरी, चल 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 तू.
मला यायचं.
अरे एवढं नवऱ्यावर रागवतात का? चल चल गाडीत बस, गाडीत बस, चल बस बस. कस तरी राग शांत झालाय.